शुभ सकाळ मंडळी. सकाळचे जवळपास 9:30 वाजलेत आणि ऊन पण तसं लागतं आता. म्हणजे आता कसं आभाळ पूर्ण मोकळा आला ना आणि आता तर ऊन कडकच लागतं. सुरुवात झाली. सो शेळीतला भात कापतो. एक कवळी आणून ठेवलं आहे, हे आपणाक सुकत घालची हा. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं <clears throat> सकाळ सकाळ स्वागत. सकाळचे ऑलमोस्ट 9:30 9:45 वाजलेत आणि आपलो आजचो गेटअप शेळीतला भात कापतो, त्यामुळे एवढा करूचा लागता. सो कापताना शूट करूक मिळाक नाही, कारण मीच लेट गेलेलं आहे. काल रात्री आपल्या शेडमध्ये पिल्ला इलीत, त्यामुळे रात्री झोपाकच 2-2:30 वाजले. त्यानंतर सकाळी उठान परत शेडमध्ये गेलेलं आहे. सो तेवढ्यात त्या टाईमला भात कापूक गेलेले, एक मोठी फाळी कापून घेतल्यानी. सो आता कवळे आणतो इकडे, दाखवते. एकच कवळी आणलं आहे, पण हैराण होऊक झाला, कारण पुरं चढान येऊचा लागता. चलो, हे बघा, त्या साईडला घेऊन गेलाय कवळी. त्या साईडला आमचं मंदिर, साईडला काकांनी सुकत घातले आणि परत काल संध्याकाळी कापून. सो दाखवतो तुमका खैसून खय आणूचा लागता आता. हे बघा, ही खाली आमची शेळ, त्या साईडला आपला घर. सो हे बघा, एवढं चढान आमका वरती तिकडे जावचा लागता. सो बघा, प्रशांत तिकडनं कवळी घेऊन येता. हे बघा, अशी उतारती वाट ना, खाली उतरत उतरत जावचं लागतं. या साईडली आपण केळी लावलेत, इकडे भात वगैरे काय होणार नाही, केळी माड वगैरे होत. सो हे बघा, ही आपली शेळ, त्या साईडला रस्तो हा, मेन रोड आपलो, किंवा गाडी जाता. आणि ती बघा, ती कवळे बनवतात मामा, ती फाळी आपण कापून घातली आहे. त्या साईडला आपले प्रभाकर काका कापतात. काल संध्याकाळी कोपरो कापला आपण. आणि आपली विहीर.
सगळोच चिखल, मेरे सुद्धा रवाक नाही, मेरे सुद्धा सगळे खाली बसलेत हे बघा. आणि चिखलात एकदा पाय गेलो ना की बाहेर निघता निघत नाही बघा. हे कवळे आहेत इतके. त्या साईडला पण आमचे कोपरे आहेत, ते सगळा काढूचा बाहेर. कवळी बांधले नाही आडे. हे बघा, पाय बघा किती रुपता तो. त्या साईडला का वाडीतले काका आमचे भात कापतात आणि आई आणि काकी इली भात चुकत घालू. त्या साईडनं चुकत घातले आणि कवळे आणून टाकतो हे बघा. आता हय टाकतलो थोडे. काकीच्या आड्या फुलांची झाडं, हे बघा फुल बघा, सूर्यफुलासारखं. शेळीतला भात हा म्हणजे चिखलातला, त्याच्यामुळे चप्पल सुद्धा घालूक मिळत नाही. सो मगाशी वजा घेऊन येतो डोक्यावर, तो कोळसुण्याचो काटो लागलो. बऱ्याच जणांका माहिती असतात कोळसुण्याचो काटो कसो असता तो. चला अर्धी फाळी तर झाली हा. वरच्या बाजून इलाय आणि चिखल बघा, जसं लावणीक आपण चिखल करतो ना तसं चिखल ह्या कोपऱ्यात असा. चला थोडेसेच रवलेत, नेऊया आता पटापट. 10:30 10:45 वाजलेत आणि ऊन पण भयानक लागतं. तर दोघांचे दोन दोन ट्रिपी होतील आणि पप्पांनी सुद्धा एक एक ट्रिप मारले नाही आत्ता मगाशी, परत वाटतं आणतात. तर जवळपास त्या बघा तिकडनं खालनं आपल्याला इकडे आणूचा जवळपास 100 एक मीटर अंतर हा. हैराण होऊक झाला. तर शेती करणं आणि शेतकरी बनणं साधी सोपी गोष्ट नाही हा. हे सगळं सहन करूचं लागताच. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्ती म्हणजे पाऊस बीस इलो त्याच्यात नुकसान होता. एखाद्या वर्षात भात आपला चांगला होत नाही आणि रानाच्याकडे वगैरे जंगलाच्या जवळ वगैरे जिची भात शेती असता त्यांका जंगली प्राणी म्हणजे गौरडे, डुकर अशा प्राण्यांचो धोको असता, भात वगैरे खाऊन जातात. सो हे असा सगळा सहन करूचा लागता शेतकरी बनायचा हा तर. चलो बोला 2-3 खेपे होतले, मारूया. पप्पा सुद्धा इलेत कवळी घेऊन, पाठीवरसून आणल्यानी या. हे बघा मगाशी फाळी कापताना ना नारळ भेटले 4-5, म्हणजे आमच्याच नारळाचे. हे आमचे माड असत, तर चांगले असतले, फक्त खोबऱ्याक तो वास येतलो चिखलासारखो.
चला जाऊया. कवळे हाडून झाले. त्यानंतर थोडासा पगळूचा होता, तो पगळून घेतला आणि चिखलान अवतार बघा कसो आलो. हो, चिखल सगळं लागला. हो, घरी जाऊया. संध्याकाळी दुपारी भात आणूचा असतला आणि त्याच्यानंतर एका दुसरं कोपरो कापतलो. घरी जाऊया आणि नाश्ता मस्तपैकी करूया. भेटूया नंतर. तर मित्रांनो, दुपारचे 3 वाजलेत आणि पेंडका नेऊ गेलो. या साईडचा सुकलेला नेला आपण, आता खालचा त्या बघा पेंडका आणतात. यासाठी काकानी भात मारून गवात चुकत पण घातल्यानी या. चला, प्रशांत इकडे पेंडूक आणता, पप्पा सुद्धा आणतात पेंडूक, तर मी नाही तर प्रशांत घेतो मध्येच. तर मित्रांनो, पुन्हा एकदा दुपारचं रुटीन चालू आपलं. भाताची पेंडका आणून जातो. दुपारी जेवल्यानंतर खतरनाक सुस्ती लागली, झोपलेले उठवतच होत नव्हता. सो मंदिराच्या पाठीमागची त्या साईडला कापलेला ना खालच्या बाजू, तर आणूचा. पटापट जाऊया आणि आणूया. 2 पेंडका आणलंय मी, प्रशांत सुद्धा. चलो, देवळे काढला तर भात आणून झाला. ह्या बघा, खळाच्या एका साईडीक उळिया करून ठेवला, वरपर्यंत टेकला आता बघा. बाकी पावसा पाण्याची भीती नाही, त्याच्यामुळे खळातच उडिया करून ठेवतो. अजून पण ह्याच्यातला भात हा तर एका साईडीक लावून जातलो. बाकी घराच्या खालच्या बाजूक आता आणूचा हा भात, आणि ता थोडा वेगळा भात हा, म्हणजे जयाचा भात हा, त्याचा उडिया आपण वेगळा करतलो. खाली गेली आहेत कवळे करूक. जाऊया. धमाक पण भरपूर झाला. ही बघा, ही आमची पोल्ट्री घराच्या पाठीमागेच असा. ते बघा, त्या बाजूक खालती कवळे करतात आणि त्याच्या खालचा सुद्धा आपले कोपरे कापूचे आहेत. पावसान थोडी आतापर्यंत जी मेहरबानी केल्यान तशीच मेहरबानी करू होई. बाकी इकडची चार बघा किती वाढली आहे. हे आपले कोपरे नाही आहेत, त्याच्यामुळे ही चाड एवढी रवली आहे. आणि ज्यांचे कोपरे आहेत ना त्यांचा घर खूप लांब आहे, म्हणजे इकडची शेती करूक त्यांका खूप लांब होता, त्यामुळे हे कोपरे पसरत ठेवल्यानी आहेत. चला जाऊया. कवळे करून ठेवतात या साईडला हे बघा, आणि इकडे पप्पा पेंडूक बांधतात. मंदार आणि मामा आहोत कवळे देऊक. चला पेंडूक नेऊया आणि घराकडे म्हणून ठेवूया. तर मित्रांनो, 4-5 पेंडका आणून झाली आहेत आणि हे बघा, हे वेगळा भात आहे, त्याच्यामुळे आपण वेगळा उडिया केला एका साईडीक. जाऊया आता, अजून 2-4 पेंडका होतली आहेत.
तर मित्रांनो, पेंडका आणून तर झाली आहेत, 5:30 काहीतरी टाईम झालो. तर जास्त का असा व्हिडिओ शूट करूक मिळाक नव्हता या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसं झालो, किती झालो काय माहिती नाही. आवडलं तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर ना चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. भेटूया नवीन एका व्हिडिओत, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, हसून राहा.